नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत. व्हिडिओ खूप छान आहे, स्किप न करता पूर्ण बघा. चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आज आहे वसुबारस आणि या येणाऱ्या दीपावलीच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाची, आरोग्याची, सुखसमाधानाची आणि भरभराटीची जावो, हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज वसुबारस आहे, तर घरातल्या घरात गायीची पूजा कशी करायची आणि गोठ्यामध्ये सुद्धा मी जाणार आहे गायीची पूजा करायला. तसंच वसुबारसेची कहाणी सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला बघूया. चला, आता इथे चौरंग ठेवलेला आहे मी आणि आता गाई वासराची पूजा कशी करायची, गोठ्यात पण मी जाणार आहे, पण घरी कशी करायची ते दाखवते. आता इथे हे वस्त्र मी घालून घेते, याच्यावर हे वस्त्र घालून घेते. याच्यावरती ही गाय ठेवणार आहे आणि हे छोटं वासरू आहे माझ्याकडे, ते ठेवणार आहे मी. हे बघा, आता तुम्हाला मी दाखवते. गाय वासरूचं मी याच्यावर ठेवलेलं आहे आणि पुढे गणपती बाप्पाची मूर्ती आणि गोपाळकृष्णाची मूर्ती. गायवासरांच्या याच्या खाली गायवासरांची जी हे छोटीशी मूर्ती ठेवलेली आहे, याच्या खाली ना मी अक्षदा ठेवून मग ह्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. गणपती बाप्पाच्या खाली सुद्धा अक्षदा ठेवायच्या आणि मगच त्याच्यावर गणपती बाप्पा ठेवायचा, कारण कुठलंही शुभ कार्य पूजा करताना गणपतीची पूजा आधी करतात. आज रमा एकादशी आहे म्हणून गोपाळकृष्ण पण इथे ठेवलेला आहे. तर इथे ठेवलंय मी गोपाळकृष्ण आणि गणपती. आता ह्या दोघांची सुद्धा पूजा करून घ्यायची आधी हळद कुंकू वाहून, गणपती बाप्पाची आणि गोपाळकृष्णाची. नंतर गायवासराला हळदी कुंकू व्हायचं. आणि आता ही वेणी मला शेवंतीची मिळाली होती बाजारामध्ये. ही वेणी आपण गायीच्या गळ्यामध्ये घालूया, म्हणजे गजरा मला मिळाला नाही, मग ही वेणी जी आहे ही आपण गायीच्या गळ्यात घालूया. आणि ते जे छोटंसं वासरू आहे त्याला आपण फुलं वाहून घेऊया. हे जे वासरू आहे छोटंसं, याला फुलं वाहूया. हे बघ, गणपती बाप्पाला फुल वाहूया, गोपाळकृष्णाला फुल व्हायचं. गोपाळकृष्णाला तुळस वाहतात, मग इथे तुळस पण मी वाहिलेली आहे. अशी छोटीशी गायवासराची पूजा आपण करून घेऊया आणि म्हणजे थोडक्यात मी केलेली आहे. आणि आता पुढे रांगोळी आणि नैवेद्य काय दाखवायचं ते पण तुम्हाला सांगते. मोत्याची छान रांगोळी आहे, ती आपण आता इथे घालून घेऊया, चौरंगापुढे ठेवूया. आणि पहिला जो नैवेद्य असतो म्हणजे गोवत्स बारस ज्या दिवशी असतं त्या दिवशी गाईला बेसनाचा लाडू, करंजी, बाजरीची भाकरी, गवारीच्या शेंगांची भाजी, उडदाचे वडे हे सगळं नैवेद्याला दाखवत असतात. तर आपण आता इथे काय करूया, आधी हे नैवेद्य दाखवून घेऊया लाडू आणि करंजीचा. भाकरी मी करणार आहे, तो नैवेद्य मी इथे पण दाखवणार आहे आणि गोठ्यामध्ये सुद्धा नेऊन दाखवणार आहे.
तर पहिल्यांदी जो करंजी जी असते, आपण घरामध्ये जे शकुनाची पहिल्यांदी फराळ करताना करंजी करतो, गोड काहीतरी करतो आणि मग फराळाचं करायला सुरुवात करतो की नाही. तर मग आपण आधी काय करूया, ह्या गाय वासराला करंजीचा आणि लाडूचा नैवेद्य दाखवूया. आपण आता छान फुलं इथे लावून घेऊ. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमोस्तुते. आणि ही जी पणती आहे ही छान आपण लावलेली आहे, याला सुद्धा आपण अशी छान दिवा म्हणून याची पूजा केली. याला पण हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि छान फुलं आपण वाहिलेली आहेत. आता नैवेद्य दाखवून घेते. गाय वासराला करंजी आणि लाडू याचा नैवेद्य दाखवून घेऊया. हे बघा, अशी कामधेनूची पूजा, कामधेनू पण म्हणतात. हे बघा, अशी सुंदर अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि आता छान गाणं पण आहे बरं का, दिन दिन दिवाळी म्हणून, ते पण तुमच्याबरोबर मी आज थोडासा म्हणण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि गोवत्स बारस याची जी कहाणी आहे ही सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि सगळ्या पणत्या वगैरे छान मी अंगणामध्ये लावल्या आहेत. पहिली पणती गाईजवळ लावली, कारण आज दिवाळीचा पहिला दिवस. ही पणती जशी प्रज्वलित झाली असंच तुमचं आयुष्य छान ह्या कामधेनूच्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने उजळू दे, भरभराटीचं जाऊ दे, अशीच या गोमातेच्या चरणी प्रार्थना. आणि आता आपण छान त्याची कहाणी काय आहे ते पण तुम्हाला सांगते. आरती पण करूया आणि कहाणी सुद्धा सांगणार आहे. चला बघूया. मस्त गायवासराची छान अशी पूजा झालेली आहे. संध्याकाळचं अगदी प्रसन्न वातावरण, ह्या गायीकडेच पाहून किती सुंदर वाटतं नाही का. चला आता गोवत्स बारस म्हणजे काय तर ते तुम्हाला सांगते. तर वसुबारस म्हणजे काय नक्की? अगदी छान असं वातावरण असतं वसुबारसेच्या दिवशी, छान वातावरण असतं, मस्त गाय वासरांची पूजा केली जाते. गोठ्यामध्ये तर खूपच छान वातावरण असतं, प्रसन्न असं वातावरण असतं. तर वसुबारस म्हणजे काय? तर वसुबारस हा दिवस अश्विन कृष्ण द्वादशीला साजरा केला जातो. वसुबारस हा सण आज म्हणजेच दिनांक 17 ऑक्टोबर 2025 या दिवशी साजरा होत आहे. या दिवशी गोवत्स द्वादशी आहे. गोवत्स द्वादशीला गाई गुरांबाबतीत कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त केलं जातं. आता हिंदू धर्मात गाईला गोमाता म्हटलेलं आहे. गाईला धर्मात महत्वाचं स्थान आहे. गाईचा सन्मान करण्याचाच वसुबारस हा दिवस आहे. हा सण अश्विन कृष्ण द्वादशीला साजरा केला जातो. या दिवशी गाईला तिच्या पाडसासह म्हणजेच वासरासह पूजा केली जाते, पूजतात. वसु म्हणजे द्रव्य किंवा धन आणि त्यासाठी आलेली बारस म्हणजे द्वादशी. म्हणूनच या दिवसाला गोवत्स द्वादशी असं म्हटलं जातं. पाहूया काय आहे यामागची पौराणिक कथा आणि या दिवसांचं धार्मिक महत्व. आता गोवत्स बारसेची जी कथा आहे ते काय आहे, त्याची कहाणी काय आहे ते तुम्हाला सांगते. आटपाट नगर होतं, तिथे एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती. गाईगुरं होती त्यांच्या घरी, ढोरं म्हशी होत्या, गव्हाळी मुगाळी वासरं होती. एके दिवशी काय झालं, आश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली तिनं, मुली मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाली? तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जात आहे, दुपारी येईन, तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव, असं सांगितलं आणि आपण शेतावर निघून गेली. सून माडीवरती गेली, गहू मूग काढून ठेवले, खाली आली, गोठ्यात गेली, गव्हाळी मुगाळी वस्त्र उड्या मारत होती. ते गायगोरं जे असतात ना ते उड्या मारत होती. त्यांना ठार मारली, चिरली आणि शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं. सासूने देखलं तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिनं हे काय म्हणून सुनेला पुसलं. सुनेनं सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली, न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली, प्रार्थना केली, देवा हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला याची क्षमा कर, गाई वासरं जिवंत कर, असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा त्या सासूने निश्चय केला. देवांपाशी बसून राहिली. देवानं तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतःकरण पाहिलं. पुढील संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवाला वाटलं. मग देवाने काय केलं, गायीची वासरं जिवंत केली. ती उड्या मारत मारत प्यायला गेली. गायींचे हंबरडे बंद झाले आणि त्या म्हाताऱ्या सासूला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं, तसा सर्वांनाच आनंद झाला. नंतर म्हातारीनं गाईगोऱ्याची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला, देवाचे आभार मानले. नंतर आपण जेवली, आनंदी झाली. असे तुम्ही आम्ही होऊ. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाब्राह्मणांचे दारी, पिंपळाच्या पारी, गाईगोठी सुफळ संपूर्ण. ही जी आहे ही कहाणी वसुबारसेची आहे आणि खूप छान कहाणी आहे. तुम्हाला आवडली का? आता एक छोटंसं गाणं पण दिवाळीचं आहे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा माझी आजी म्हणायची आणि तसं ते मला पाठ झालंय. आता बघूया आपण, ते पण तुम्हाला दाखवते. चला, दिवाळीची कहाणी तर तुम्ही ऐकली, कशी वाटली, आवडली का? आता दिवाळीचं गाणं म्हणूया. मस्तपैकी दिवाळी आपणही साजरी करूया, का नाही करायची? लहानपणी माझी आजी खूप छान अशी गाणी म्हणायची आणि आम्हाला खूप छान वाटायचं. असं त्या त्या सणाचं महत्त्व काय आहे ते सांगायची. तर दिवाळीचं गाणं बघूया. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कुणाचा, आई बापाचा, दिवाळीच्या दिवशी ग दिवशी ग, दिवाळीच्या दिवशी ग, दिवशी ग. आंघोळी लवकर करा, आज मारील नरकासुरा. आंघोळी लवकर करा, आज मारील नरकासुरा. न माझा किसन देव ग, न माझा किसन देव ग. दिवाळीचा दिवा ग, दिवा ग, दिवाळीचा दिवा ग, दिवा ग. अंगणी पण त्या लावा, अंगणी पण त्या लावा, ओवाळी ते धीरा भावा, ओवाळी ते धीरा भावा. माझ्या चोळीचा मान ठेवा ग, माझ्या चोळीचा मान ठेवा ग. दिवाळीच्या दिवशी ग, दिवशी ग. फराळाचं गोडधोड करा, फराळाचं गोडधोड करा, आज लक्ष्मी येईल घरा, आज लक्ष्मी येईल घरा. नतीची सोन्यानं ओटी भरा ग, नतीची सोन्यानं ओटी भरा ग. आली वर्षाची दिवाळी ग, आली वर्षाची दिवाळी. धरती सुखान न्हाली, धरती सुखान न्हाली, साऱ्या शिवारी बरकत आली. धरती सुखान न्हाली, साऱ्या शिवारी बरकत आली. आली दिवाळी दिवाळी, हो आली दिवाळी दिवाळी. दिवाळीचा दिवा ठेवला देवठाणी, दिवाळीचा दिवा ठेवला देवठाणी. माझ्या लक्ष्मीनं हिरवी नैसली पैठणी, माझ्या लक्ष्मीनं हिरवी नेसली पैठणी. लक्ष्मी आई आली, लक्ष्मी आई आली, शेतावरल्या बांधाऱ्यानं, शेतावरल्या बांधाऱ्यानं. माझ्या ग देवीचा शालू, माझ्या ग देवीचा शालू, भिजला देवरान, भिजला देवरान. लक्ष्मी आई आली, लक्ष्मी आई आली. मग्यान सुख प्याली, मग्यान सुख प्याली, मायन पूजिली देवी, माईन पूजिली देवी. दैवारी बसली, देवारी बसली, दिवसनाला बाई केलं लक्ष्मी पूजन, दिवसनाला बाई केलं लक्ष्मी पूजन. दे ग सुख शांती तुला हेच ग मागण, दे ग सुख शांती तुला हेच ग मागण. पाडव्याच्या दिवशी ओवाळील न्हाणीवर, पाडव्याच्या दिवशी ओवाळील न्हाणीवर.
दिला परकर जरीचा माझ्या लाडक्या लेकीला. पाडव्याच्या दिवशी ओवाळीन न्हाणीवर, दिला परकर जरीचा माझ्या लाडक्या लेकीला. कस्तुरी सुगंध दरवळला, कस्तुरी सुगंध दरवळला, चारही ठाया चारही ठाया, पाडव्याच्या दिवशी ओवाळीले भाऊराया. कस्तुरी सुगंध दरवळला, चारही ठाया चारही ठाया. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा आई बापाचा. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी. चला, हे छोटंसं गाणं, माझा काही आवाज एवढा चांगला नाहीये, पण छोटंसं गाणं माझी आजी म्हणायची लहान असताना, ते म्हटलं तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करावं. माझा काही आवाज एवढा खूप चांगला नाहीये, पण सहज म्हटलं म्हणावं आपण पण, मुलांना पण घरामध्ये जरा वेगळं वाटतं त्याच्यामुळं. आणि आजची घरातली जी पूजा आहे ती घरातली पूजा मी तुम्हाला सगळी दाखवलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की म्हणजे नक्की कळवा. याच्यानंतर आपण गाईच्या गोठ्यामध्ये जाणार आहोत आणि गाईची पूजा करणार आहोत. तिला बाजरीची भाकरी, गुळ खोबरं, नंतर थोडीशी उडदा. मी गाईच्या गोठ्यामध्ये गेले होते, पण तिथे व्हिडिओ काढू देत नाहीये, तर ती क्लिप रेकॉर्ड केली नाही मी. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि ह्याच गाईच्या मूर्तीला बाजरीच्या भाकरीचा वगैरे नैवेद्य मी दाखवीन, कारण तिथे पण मी खायला घातली बाजरीची भाकरी गाईला, पण ते व्हिडिओ घेऊ देत नाहीये, त्याच्यामुळे तिथे रेकॉर्ड करता आलं नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. परत येणाऱ्या दीपावलीच्या तुम्हाला लक्ष लक्ष शुभेच्छा. Bye bye.